श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, 12 जानेवारी शुक्रवार म्हणजेच कालपासून पौष महिन्याला सुरुवात झाली आहे. पौष महिन्यात सूर्यपूजनेला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात भग या नावाने सूर्यनारायणची पूजा केली जाते. या पौष महिन्यात सूर्यनारायणची विशेष पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात सूर्यदेवांची पूजा केल्याने सूर्यदेव आपल्यावर प्रसन्न होतात. तसेच बघा, या महिन्यात सूर्याला अर्घ्य देऊन उपवास करण्यालाही खूप महत्त्व आहे. या पौष महिन्यात रविवारी या दिवशी सूर्यनारायण यांचे व्रत केले जाते. हे व्रत पौष महिन्यात केल्याने सौभाग्यवती स्त्रियांचे सौभाग्य वाढते, तसेच आर्थिक परिस्थिती सुधारते व सामाजिक प्रतिष्ठा प्राप्त होते असे म्हटले जाते. म्हणूनच बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सूर्यनारायणचे पौष महिन्यातील हे व्रत कसे करावे, पूजा मांडणी कशी करावी हे आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, आता पौष महिन्याला सुरुवात झाली आहे. उद्या येणारा रविवार हा पौष महिन्यातील पहिला रविवार असणार आहे. या पौष महिन्यातील रविवारी सूर्यनारायणचे व्रत केले जाते. सूर्यग्रह हा सुख, समृद्धी, करिअर यांच्या बाबतीतला हा ग्रह मानला जातो. म्हणूनच सूर्याची पूजा करणे खूप विशेष मानले जाते. तर बघा, सूर्याची उपासना केल्याने जीवनात आर्थिक समस्या राहत नाहीत. त्याचबरोबर बघा, रविवार हा दिवस सूर्याला समर्पित असतो. म्हणूनच पौष महिन्यातील रविवारी सूर्याची पूजा केलेल्या पूजेला अत्यंत महत्त्व आहे. त्याचबरोबर पौष महिनासुद्धा सूर्यदेवांचा महिना मानला जातो. या महिन्यात रविवारी सूर्यनारायणाची पूजा करून व्रत केले जाते. तर हे व्रत कसे करावे, पूजा मांडणी कशी करावी हे आपण पाहणार आहोत. तर बघा, रविवारी सकाळी लवकर उठावे, आपली स्वच्छतेचे कामे आटोपून स्नान करावे आणि देवपूजा करावी. त्यानंतर सूर्यदेवांना अर्घ्य द्यावे. सूर्यदेवांना अर्घ्य देताना ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करावा आणि सूर्यदेवांची हळदी कुंकू वाहून पूजा करावी. सूर्यांना तीळ व्हावेत. त्यानंतर बघा, आपल्या घरातून किंवा घराच्या समोर जिथून आपल्याला सूर्यदेवांचे दर्शन होते त्या ठिकाणी पूर्व दिशेला तोंड करून आपल्याला पूजेची मांडणी करायची आहे. तर पूजेमध्ये आपल्याला हळदी कुंकू, तीळ, विड्याची पाने, आदित्य रानूबाई, रांगोळी, फुले, गंध, अक्षता असे सर्व काही साहित्य घ्यायचे आहे आणि आपल्याला सूर्यदेवांची पूजा करायची आहे. एक पाट घेऊन त्यावर हळदी कुंकवाने सूर्यनारायण काढायचे आणि त्या शेजारी आपल्याला आदित्य रानूबाई काढून घ्यायची आहे. त्यांच्या शेजारी एक पानाचा विडा ठेवा आणि नंतर अक्षता ठेवून गणपतीची आपल्याला पूजा करायची आहे. आणि पूजेमध्ये हरभऱ्याचे डहाळे, गाजर, ककडी, वांगे, ऊस, बोर अशा प्रकारे सर्व साहित्य ठेवून त्यांचीसुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. सूर्यदेवांना हळदी कुंकू लावून पूजा करावी आणि आदित्य रानूबाईंची हळदी कुंकू लावून पूजा करावी. त्यांना तीळ आणि गुळाचा नैवेद्य दाखवा. नंतर कहाणी वाचावी व आरती करावी. अशा प्रकारे आपल्याला पौष महिन्यातील रविवारची सूर्यनारायणची ही पूजा मांडायची आहे आणि पूजा करायची आहे. तर बघा, या सूर्यनारायणची पूजा केल्याने माणूस तेजस्वी, धैर्यवान आणि निरोगी होतो असे मानले जाते. त्याचबरोबर त्या व्यक्तीवर सूर्यनारायणची कृपा दृष्टी राहून त्या व्यक्तीवर कधीही आर्थिक संकट येत नाही असे सुद्धा मानले जाते. तर बघा, सूर्यदेवांची पूजा केल्याने आयुष्यात कधीही पराभव होत नाही असे सुद्धा म्हणतात. सूर्यदेव हे यश, कीर्ती आणि सौभाग्याचे देवता आहेत. या पौष महिन्यात सूर्यदेवांची विशेष सेवा आराधना केल्याने मनुष्याला यश, कीर्ती, उत्तम आरोग्य याची प्राप्ती होते. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब.